काय मंडळी, संडेला काही विशेष बनवायचं आहे का? मग ही घ्या ना मी केलेली झणझणीत आणि चमचमीत असं गावरान पद्धतीचं मटण. ही mutton curry तुम्हाला इतकी आवडेल की तुम्ही याची चवच विसरणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण mutton curry बनवणार आहे. त्यासाठी मी 1/2 किलो मटण घेतलं आहे, छान स्वच्छ धुवून घेतलं आहे. 3-4 पाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता या मटणाला आपल्याला शिजवायचं आहे. तर एका कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 चम्मच आपण तेल टाकणार आहोत. त्यानंतर तेलाला छान तपू द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान मऊसूद झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत किंवा मऊसूद होऊ द्यायचा आहे. मऊसूद झाल्यानंतर साधारण 1 मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकून द्यायची आहे. 1 चमच आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर त्याला पण परतून घ्यायचं आहे साधारण 1-1 मिनटं. त्यानंतर आपण इथे पाव चमच हळद टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्यानंतर पाव चमच हळद टाकलेले आहे मी. छान त्याला पण परतून घ्यायचं आहे. मटणासोबत आपण इथे मीठ टाकणार आहोत, कारण की ज्या पीसेस आहेत त्याला पण छान मीठ लागलं जाईल आणि जे आपली फोडणी आहे, जे आपलं जे मटण आहे ते छान त्याला चव येईल. त्यामुळे इथे 1 चमच किंवा गरजेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेलं मटण इथे टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. छान मसाले जे कांदा लसूण पेस्ट हळद वगैरे छान त्याला लागली पाहिजे असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही सोबतच इथे कोथिंबीर टाकू शकता. मी इथे कस्तुरी मेथी टाकलेली आहे, वाळलेली ही कस्तुरी मेथी आहे. छान तुम्ही हिरवी मेथी पण टाकू शकता. आता हिरवी मेथी अवेलेबल आहे. छान 5-6 कुकरला शिट्ट्या होऊ द्यायच्या. त्यानंतर सोबतच आपल्याला इथे शिट्ट्या तिकडे होणार आहे, तर आपण इकडे मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी एक तवा घेतलेला आहे मी, छान तापू द्यायचा तवा. त्यानंतर पाव वाटी आपण इथे खोबरं घेतलं आहे, बारीक चिरून असं कापलेलं घेतलेलं आहे. छान 2-3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर इथे आपण तमालपत्र घेतलं आहे, दगडफूल घेतलं आहे, स्टारफूल घेतलं आहे, दालचिनीचे तुकडे घेतले आहे. इथे दालचिनी जवेत्री घेतली आहे, दगडफूल जास्त घेतलं आहे आणि धने आणि जिरे, थोडंसं शहाजिरे पण आहे, लवंग मिरे असं सर्व टाकून घेतलेलं आहे. छान याला भाजून घ्यायचं आहे. इथे लवंग मिरे पण टाकलेले आहे. छान 2-3 मिनटं याला परतून द्यायचं आहे. लगेच हे मसाला भाजला जाते. त्यानंतर एक सेम पॅनवर आपल्याला 2 मोठे कांदे बारीक चिरलेले आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. सर्व मसाले मी इथे टाकून घेतले आहे. आणि सुरुवातीला या भांड्यामध्ये मी आलं आणि लसूणची पेस्ट काढून टाकलेली होती. त्याच भांड्यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे थंड झाल्यानंतर. नंतर 1 चम्मच मी इथे आलं लसूणची पेस्ट टाकलेली होती. त्यानंतर कोथिंबीर टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. छान अशी बारीक आपले पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपलं इथे कुकर थंड झालेलं आहे, बघू शकता. 5-6 शिट्ट्या झाल्यानंतर छान आपलं मटण असं शिजलेलं आहे, बघू शकता. मी आपलं मटण छान झालेलं आहे, छान शिजलं ते. 5-6 शिट्ट्या झाल्या की लगेच छान शिजलं जातं. एका कढईमध्ये मी ते 5-6 माझ्याकडे जे माप आहे त्याने मी 5-6 हे चम्मच मी इथे तेल घेतलेलं आहे. छान ते तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. तेलाला छान तापू द्यायचं आहे. नंतर आपण जे मसाला टाकलेला आहे ते टाकून घ्यायचं आहे. अर्धा किलोला ज्या प्रमाणात मी मसाला घेतला आहे त्याच प्रमाणात टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर काढून ठेवायचा तर थोडासा काढू शकता, पण मी हे अर्धा किलोच्या प्रमाणानुसार हे टाकलं आहे. थोडंसं अजून आलं लसूणची पेस्ट मी टाकलेली आहे, छान त्यामुळे फ्लेवर येतो याच्यामध्ये, म्हणून मी इथे टाकलेले आहे. तर सर्व जिन्नस आपल्याला हे सर्व एकत्र मसाला छान असा आपला जो मसाला असतो ना तो जर व्यवस्थित भाजला गेला ना तर त्या भाजीची चव अजून वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला हे मसाला छान भाजून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला 5 किंवा 10 मिनटं जास्तीत जास्त कमी आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला नाही का छान परतून घ्यायचा आहे. 10 मिनटं मंद आचेवर छान भाजल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाला भाजून घ्यायचा आहे. मी हे छान मसाला भाजून घेते, कारण की मसाला जर आपण छान भाजला तरच आपल्याला हे भाजीची चव वाढणार आहे. इथे साधारण 1 चम्मच मी इथे लाल तिखट घेतलं आहे, पाव चम्मच मी हळद टाकलेले आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मी इथे जिरे पावडर टाकले आहे, अर्धा चम्मच मी धने पावडर टाकले आहे, 1 चम्मच मी मीठ टाकलेलं आहे. छान हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मी इथे गोडा मसाला पण वापरत आहे. तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकता. मसाले आणि सुके मसाले हे छान परतून घ्यायचं आहे. साधारण 3-4 मिनटं आपले हे परतून घ्यायचं आहे. त्याला पण थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे. छान 5 मिनटं याला परतून घ्यायचं आहे. सुके मसाले आणि आपला जो ओला मसाला आहे छान आपला एकत्र झाला पाहिजे. एकजीव मसाला झाल्यामुळे जे आपण जी तर्री करणार आहे त्याला एक छान फ्लेवर येतो आणि एकदम झणझणीत आपली ही भाजी होते. त्यामुळे मसाले जितके छान भाजणार त्यामुळे त्या भाजीची आपल्याला टेस्ट होणार आहे, म्हणजे टेस्ट त्यामुळे वाढणार आहे आपली भाजीची. आणि मग आपलं जे शिजलेलं मटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीसेस असतात ना तेच टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. हे असं केल्यामुळे काय होतं, जे मसाले आहे ना त्या पीसेसला छान लागतं आणि जर आपण पाण्यासहित टाकलं ना ते फ्लेवर येत नाही. त्यामुळे आपल्याला पीसेस टाकून घ्यायचे आहे. छान परतून घ्यायचं आहे, सर्व मसाले त्याला लागले पाहिजे.
मसाले छान पीसेसला लागले पाहिजे. 2-3 मिनटं साधारण याला परतून घ्यायचं आहे आणि या इथे तुम्ही झाकण ठेवून 5 मिनटं शिजवू शकता. त्यानंतर आपल्याला हे जो मटणाचा रस्सा आहे ना, हे सूप म्हटलं जातं त्याला, पण खूप छान त्याची टेस्ट येते. नंतर टाकून घ्यायचं आहे. आता याला मी इथे पाणी नाही टाकलं, जो आपला ज्यामध्ये आपण मटण शिजवलं ते सूप आपण याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. 5-10 मिनटं याला शिजू द्यायचं आहे. छान उकळीपर्यंत शिजून घ्यायचं आहे. वरनं गरम पाणी व्हायसाठी आपण मी ताटावर साधारण 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मटणाला छान उकळीपर्यंत शिजू घालून द्यायचं आहे. शिजवायचं आहे आपल्याला, छान मटण हे शिजून घ्यायचं आहे. छान तर्री आपल्या भाजीला येते आणि तेच गरम पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही तिथे 2 ग्लास पाणी टाकू शकता, पण माझ्याकडे मेंबर्स कमी असल्यामुळे मी इथे 1.5 ग्लास पाणी वापरले आहे. त्यानंतर आपण इथे मटण मसाला वापरला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिकन मसाला वापरू शकता. मटण मसाला मी 1 चमच इथे वापरला आहे. तुम्ही अर्धा चमच टाकला तर आपल्याला या मटणाला छान फ्लेवर येतो, त्यामुळे अवेलेबल असेल तर नक्की टाका. ही जर भाजी तुम्ही ह्या पद्धतीने बनवाल ना, I am sure that की जी हॉटेलमध्ये मिळते ना सेम सेम तशीच लागते आणि मला खूप आवडली आहे, माझ्या मिस्टरांना पण आवडली आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि वरनं कोथिंबीर टाकलेली आहे आणि 2 मिनटं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तरी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल आणि सुगंधाने तर कधी याच्यावर ताव मारू असं होणार आहे. नक्की ट्राय करून बघा या संडेला आणि जेव्हा तुम्हाला करा वाटले याच पद्धतीने ट्राय करा. आणि हो, थोड्या प्रमाणात का होईना ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊनच येते. त्यासाठी
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.